काय सांगताल, आज तुम्ही चप्पल वगैरे घातले नाही, काय कारण आहे?
कारण आज एक नंबर करण्यासाठी मी देवाला, बाळूमामाचं मंदिर आहे मेखळीत आणि सोनेश्वराचं मंदिर सोनगावमध्ये, तिथं मी बोललो होतो की आज एक नंबर केलं तरच मी चप्पल घालेल, नाही तर आज दिवसभर चप्पलच घालणार नाही.
हा. हम्म. हा. मित्रांनो नमस्कार. आपण आज अ, दारवली येत होतो आणि अ, आज सुंदर अशी गाडी पळाली, बकासुर आणि चिक्याची गाडी, आणि सुट्टा गट पास करून सेमीसाठी पात्र झाले. तर आपण आत्ता हे चिक्याच्या मालकांसोबत अ, बघू. दादा दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव बाळा दायगुडे.
आणि चिक्या कोणाच्या नावावर पळतो?
चिक्या अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप, कारोंडे नाटील ड्रायव्हर तामखडा.
हम्म, हम्म. यांच्या नावावर पळतो. आज अ, भरपूर दिवसानंतर जे अ, प्रच- अखंड महाराष्ट्राला प्रतीक्षा होती असा दशमिंद केसरी बकासुर आणि चिक्याची जोडी पळाली.
हा.
काय कसं काय नियोजन झालं आज?
गाडी याच्या अगोदर तीन वेळा पळाली, तीन वेळा एक नंबर केला गाडीनं.
कुठं पळालेले याच्या अगोदर?
एकदा अकलूजला पळाली होती, तिथं बी एक नंबर केलता.
हम्म. हम्म.
नंतर पाटणला पळाली साडावाघापूरला, तिथं पण एक नंबर केला.
हम्म.
मागल्या महिन्यात तांबेवाला पळाली, तिथं पण एक नंबर केला.
हम्म. आणि मग आजचा पायरा कसा झाला? कारण का एवढे दिवस अं, गोटावड्याच्या मैदानात एक मै- गोटावड्याचं मैदान झालं आणि तिथं बकासूरच्या पायाला थोडीशी दुखापत झाली आणि त्यानंतर न भरपूर अं, दिवस वाट बघितली की आज पळल उद्या पळल, पण अचानकच आज अं, पहिल्यांदाच पळायला आला दुखापतीनंतर आणि आज चिक्याच्या गाळ्यात पळाला.
आज हा.
काय नियोजन झालं?
ते कसं आहे माहिती आहे का, आता कंटिन्यू जर मोठं मैदान असेल तर अं, चिक्या बकासूर गाडी पळणारच.
हा.
कारण आतापर्यंत जेवढी टॉपची मैदान झाली, चिक्या, लखन, बकासूर या पायऱ्यातच पळला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि रात्री आमचं नियोजन काहीच नव्हतं. आम्ही आता शेटची आमच्या जत्रा होती नाताची, आम्ही सगळे जेवायला गेलतो जत्रेला.
हा. हम्म.
आम्ही अकरा वाजेपर्यंत तिथं बसलो आणि आम्ही निघता निघता एक शेवटच्या दहा मिनिटात मामांचा फोन आला की शेट अं, आज मैदान आहे आमच्या इथं मुळशीला, आम्हाला पायरा नाही, आमचं अचानक ठरलंय बैल पळवायचा, आम्हाला पण बैल नाही, आपल्याला ही गाडी आपली पळवायला लागते.
हा. हम्म. हम्म.
तर मग शेट म्हणले चालतंय, नाही काय देतो पोरांना लावून.
हम्म.
शेट पण येणार होते, पण आता येतो म्हणल्यात, येतील.
सेमी.
पण तरी पण अं, दुखापत झाली आणि त्यानंतर न लगेच अं, बकासूरचं.
नाही काय तो- आम्ही बघितलं बैलाला एवढं नव्हतं काय, थोडं लागलं होतं पायाला आणि त्यांना पण काळजी घेतली भरपूर, बैल लवकर कव्हर केला, मैदानात लवकर बैल आणला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि इथून पुढे जर मैदान मोठं जर मैदान पडलं ना तर चिकन बकासुरी गाडी कंटिन्यू
हम्म.
हो,
दिसणार शंभर टक्के.
शंभर टक्के पळताना दिसेल.
आतापर्यंत अपराजित जोडी आहे महाराष्ट्रातली.
आतापर्यंत अपराजित जोडी.
तीन वेळा गाडी पळाली, तीन वेळा एक नंबर केला.
तीन वेळा एक नंबर.
आणि त्या आज अं, किती याच्यात पळेल गटात?
आज चौथ्या गटात पळाली,
चौथ्या गटातून तास क्रमांक
चार वरच पळाली.
चार.
चार वर बारा. अं, काय सांगताल, कसा होता बाक्याचा पळ आजचा?
नाही, बैल चांगला पळाला आज.
चांगलं.
म्हणजे कसं बैल तो मागल्या वेळेस आम्ही दोन्ही खांदान दोन्ही बैल पळते आणि गाडी आलटून पलटून आणली की स्पीड चांगलं लागतं गाडीला.
हम्म. हम्म. आज कोणत्या खांदी झोपलेला आज चिक्या?
आज चिक्या पहिला फेरा डावीनं, आता बैल उजवीन झोपायचा.
हम्म. उजवीन जपायचा आहे.
हा.
का बरं असं चेंज करताय आता?
कसं गाडी खांद पलटून आणलं गाडीला गती लागते,
हम्म.
गतीला लागते का?
तिला
गती लागते. आणि या गाडीचं वैशिष्ट्य आहे, जवळजवळ गाडी राहिली त्यावेळेस खांद पलटून आणलं त्यावेळेस गाडीने सेमी काढला आणि एक नंबरच कीर्ती गाडी.
हा सेम.
एक नंबरच, तिन्ही वेळा एक नंबरच केला.
आणि तीन वेळा नंबर केला. आणि चिक्याचं आता मागच एक मैदान झालं वासुंद्याचं,
हा हा
हा
तिथं पण चिमण्याबरोबर पळाला
चिमण्यावर
चिमण्यावर पळाला.
आणि एक नंबरचा मानकरी झाला.
एकच नंबर
त्यानंतर मला वाटतंय त्यानंतर दुसरंच मैदान असेल का पळला आता मध्ये?
दुसरंच मैदान, दुसरंच नाही ना, दुसरंच मैदान.
नाही ना पळला. तिथं एक नंबरचा मानकरी आज बकासूरच्या गळ्यात पळला,
हा
चा
म्हणजे आज तर शंभर टक्के फिक्सच आहे.
शंभर टक्के फिक्स.
चालू सीझन मध्ये नऊ वेळा एक नंबर केलाय.
नऊ वेळा एक नंबर केलाय.
हा
आणि गाडी कोणी चालवली आज?
पाटील ड्रायव्हर
आटील ड्रायव्हर तामखेडा.
अटील ड्रायव्हर
आणि आज बघा आत्ताच आटील ड्रायव्हर यांचं भाव आहेत. नाव सांगा तुमचं.
प्रतीक सुळ, छोटा बंधू आहे अटील ड्रायव्हरांचा.
छोटा बंधू प्रतीक.
हा
आणि काय सांगताल आज तुम्ही चप्पल वगैरे घातले नाही, काय कारण आहे?
कारण आज एक नंबर करण्यासाठी मी देवाला बाळूमामाचं मंदिर आहे मेखळीत आणि सोनेश्वराचं मंदिर सोनगावमध्ये, तिथं मी बोललो होतो की आज एक नंबर केलं तरच मी चप्पल घालेल, नाही तर आज दिवसभर चप्पलच घालणार नाही.
हा हम्म हा
हा
एवढं ऊन आहे सगळं नाही का, वरून ऊन तापतंय, खाली जमीन पण तापलंय, तरी पण असा पण केलाय, काय एवढी श्रद्धा आहे?
कारण ते मला विश्वास आहे ना देवांवर की हे करणं होणारच, त्यांना मागणं घातलं ना ते पूर्ण करणार बाळूमामा.
आणि चिक्यावर किती विश्वास आहे?
आजची खेळ तर काय विषयच नाही. आणि बकासूर आणि आजची काही एकत्र आहेत म्हणल्यावर ना एक नंबर शंभर टक्केच होणार आहे.
एक नंबर शंभर टक्के होणार आहे.
हा ते मला माहिती आहे, त्यामुळे मी पण केला, म्हणलं आज दिवसभर चप्पल घालायचीच नाही.
चप्पल घालायची नाही.
हा
काय सांगताल इथून पुढे आता फायनल सेमीला आहे, गाडी चेंज करून पळते का तेवढी लागते का गती, काय वाटतंय
तेवढं स्पीड
डबल स्पीड लागतं,
का फायनलला पण आता चेंज होणार का खांड?
लागतच आणि तिन्ही फेऱ्या चेंजेस असतात,
तिन्ही फेरे चेंज आलटून पालटूनच होत,
म्हणजे चिक्या प्रत्येक वेळी जिथं जिथं पळला तिथं चेंज करून.
चेंज चेंज चेंजेस.
चेंज होऊनच पडतो.
बैल जर दोन्ही खांदे असला तर शंभर टक्के चेंजेस करतो. जर एक खांदे असला तर फिक्स डाव्या डावा खांद तर तिन्ही फेऱ्या डावा खांदा.
हा
असं नाही की बैल एकाच खांद्याने जास्त पळतो, दोन्ही खांद्यांना तेवढं स्पीड लागतं. कारण आता त्या दिवशी चिमण्यावर पळाला त्यावेळेस उजव्या खांद्याने तिन्ही फेऱ्या पळाला.
तेवढं हा
मागल्या वेळेस फुरसुंगीत पृथ्वीराज दादा कुटवड बाईच्या बरोबर होता,
बाईच्या बरोबर पळाला.
हा
तो कोंड उजव्या दादा येतोय बैलाने तिन्ही फेऱ्या कडनं डावीनेच पळाला, तिथं दोन नंबर केला फुरसुंगीत.
तिथं दोन दोन नंबर झाला, थोड्या थोडक्यात दोन नंबर झाला तिथं.
चालतंय, तुम्हाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.